देशात सध्या कुठे खूप ऊन तर काही भागात पाऊस असे वातावरण पाहायला मिळत आहे. उष्णतेमुळे शेतकरी त्रस्त झाले. एकीकडे तापमानाने त्रस्त राज्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की कधी एकदा दिलासा देणारा पाऊस हा येतो, तर दुसरीकडे मात्र मान्सूनने काही भागात हजेरी लावली आहे. जसे की केरळ, तामिळनाडूमध्ये मान्सून हा एक दिवस आधीच दाखल झाला आहे. हवामानात वेगवेगळे बदल सध्या पाहायला मिळत आहे. मान्सूनची वाट शेतकरी आतुरतेने पाहत आहेत. मग नेमकं मान्सून म्हणजे काय? मान्सून का महत्वाचा असतो? महाराष्ट्रात मान्सून कधी दाखल होणार? यंदा पाऊस कसा असणार? याचीच संपूर्ण माहिती पाहूयात या व्हिडिओत. नमस्कार, मी प्रतीक्षा. हवामानासंदर्भात आम्ही प्रत्येक व्हिडिओत तुम्हाला अपडेट देत असतो, पण अपडेट तुम्हाला वेळोवेळी हवे असतील तर तुम्हालाही एक काम करायचंय, लगेच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सुरुवातीला पाहूयात नेमकं मान्सून म्हणजे काय आणि मान्सून का महत्वाचा असतो. मान्सून या शब्दाचं मूळ अरबी भाषेतल्या मौसिम या शब्दात आहे. मौसिम म्हणजे मोसमी वारे किंवा ऋतूनुसार वाहणारे वारे म्हणतात. आता असे म्हटले जाते की मोसमी वारे किंवा ऋतूनुसार वाहणारे वारे खूप महत्वाचे असतात. पण का मान्सून महत्वाचे असण्याचे मूळ कारण काय तेही सांगते. मान्सूनच्या पावसामुळे तीव्र उष्णतेपासून सुटका होते आणि दुसरे महत्वाचे कारण म्हणजे भारतातील जवळपास अर्धी शेती ही मान्सूनच्या पावसावर अवलंबून आहे. कारण जून सप्टेंबर या मान्सूनच्या काळात साधारणपणे वर्षभरातील 70% पाऊस पडतो. यामुळे शेतीसाठी मान्सून महत्वाचा ठरतो. नद्या, धरणं, तलाव, विहिरी भरण्यासाठी देखील मान्सून महत्वाचा असतो. मान्सूनमध्ये तसे तर जवळपास 80% इतका पाऊस पडतो, तर साधारण 11% पाऊस हा ईशान्य मान्सूनमध्ये पडतो. आता मान्सूनचे दोन प्रकार असतात. एक म्हणजे नैऋत्य मान्सून, ज्याला आपण साऊथ वेस्ट मान्सून म्हणतो, आणि दुसरे म्हणजे ईशान्य मान्सून, ज्याला आपण नॉर्थ वेस्ट मान्सून असे देखील म्हणतो. मान्सूनची सुरुवात झाली हे कसे ठरते? नुसता पाऊस पडला म्हणजे मान्सून असतो का? शेतकऱ्यांनो, मान्सून ऑनसेट हा शब्द बऱ्याच वेळेस तुम्ही ऐकला असेल, तर ते काय असतं? मान्सून ऑनसेट म्हणजे मान्सूनची सुरुवात झाल्याचं जाहीर करतात. आता हे कशावरून? तर एखाद्या ठिकाणी विशिष्ट कालावधीत पावसाचं प्रमाण, वाऱ्याचा वेग आणि तापमानाची स्थिती पाहून हवामान तज्ज्ञ त्याला जाहीर करतात. आता वळूयात मूळ विषयाकडे. सुरुवातीला पाहूयात केरळमध्ये मान्सून हा कधी दाखल झाला. केरळमध्ये मान्सून वेळेआधीच दाखल झाला असून भारतीय हवामान विभागाने केरळमध्ये मान्सून दाखल होण्याची तारीख 31 मे सांगितली होती. केरळमध्ये एरवी साधारण 1 जूनच्या आसपास मान्सून दाखल होतो. यंदा तो 2 दिवस लवकरच इथे दाखल झालाय. हा मान्सून केरळात 30 मे रोजी दाखल झाला असून IMDच्या अंदाजानुसार केरळ आणि तामिळनाडूमध्ये गेल्या 48 तासात मुसळधार पाऊस तर काही भागात अतिवृष्टी झाली आहे. आतापर्यंत पडलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी जोरदार पूर परिस्थितीही निर्माण झालेली आहे. आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की यंदा महाराष्ट्रात मान्सून हा कधी दाखल होणार आणि यंदा पाऊस हा कसा असणार तेही सांगते. गेल्या वर्षी देशात कहर करणारी स्थिती म्हणजे अल निनो कमकुवत होत असून या महिन्यात ला निना स्थिती सक्रिय होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे आणि त्यानुसार ला निना परिस्थितीमुळे यंदा देशात ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात जास्त पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलाय. केरळमध्ये यंदा मान्सून वेळेआधीच म्हणजे जवळपास 2 दिवस आधीच दाखल झालाय. महाराष्ट्राच्या मान्सून बाबतीत जर सांगायचं झालं तर साधारणपणे जूनच्या मध्यापर्यंत मान्सून संपूर्ण महाराष्ट्रात व्यापेल अशी अपेक्षा आहे. जूनमध्ये राज्यात बहुतांश ठिकाणी सरासरी एवढाच पाऊस पडेल असं हवामान विभागाचं भाकीत आहे. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार आता अनेक महाराष्ट्रातील जिल्ह्यात मान्सून पूर्व पावसाची हजेरी देखील पाहायला मिळत आहे. तर 4 जून रोजी मुंबई, ठाणे जिल्ह्यांसह महाराष्ट्रात इतर काही भागात मान्सून पूर्व पावसाची शक्यता वर्तवली आहे. महाराष्ट्रात 11 जून पर्यंत मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना आता आशा आहे की यंदा पावसाळा कसा असणार तेही सांगते. हवामान विभागाच्या अंदाजानुसार यावर्षी 2 महिने हा चांगला पाऊस संपूर्ण देशभरात असणार आहे. तर हा पाऊस ऑगस्ट ते सप्टेंबर मध्ये असणार आहे. याचे मूळ कारण म्हणजे पावसासाठी अनुकूल असणारी ला निना स्थिती लवकरच सक्रिय होणार आहे. त्यामुळे दक्षिण द्वीपकल्प आणि मध्य भारतात सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडू शकतो असा देखील अंदाज आहे. तर उत्तर पश्चिम भारतात सामान्य पाऊस पडण्याची शक्यता आहे. जून सप्टेंबर मध्ये पूर्व आणि ईशान्य भारतात कमी पाऊस पडू शकतो. अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी ढगफुटी, भूस्खलन आणि पूर येण्याच्या घटना घडू शकतात असाही अंदाज IMD ने वर्तवला आहे. महत्वाचं म्हणजे याआधी अमेरिकन हवामान विभागानेही जून ते ऑगस्ट दरम्यान ला निनाची परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज वर्तवला होता. त्यामुळे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात मुसळधार मान्सून पाहायला मिळेल अशी शक्यता IMD ने वर्तवली आहे. हा झाला हवामान विभागाचा अंदाज. असेच वेळोवेळी अपडेट आम्ही तुम्हाला देत राहूच, पण हा माहितीपूर्ण व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांना देखील शेअर करा. धन्यवाद.